नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत नवीन मोठा मराठी उखाणा महिलांसाठी. उखाणा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया म्हणत करूया सुखी संसाराला सुरुवात. गणपती बाप्पा मोरया म्हणत करूया सुखी संसाराला सुरुवात. नातं तुझं आणि माझं अतूट विश्वासाचं, जसं मुरलेल्या लोणच्यासारखं आंबट गोड चवीचं. मधू इथे आणि चंद्र तिथे, तुझं नशीब मोठे, कारण माझ्यासारखी मुलगी तुला शोधून भेटली नसती कुठे. कामावरून दमून आलास की देईल मी तुला प्रेमाचा चहा, आयुष्याच्या प्रत्येक वळणावर तू असाच जवळी राहा. आणि आता शेवटचं, लग्न करून माहेर सोडताना थोडंसं दुःख जरी झालं, लग्न करून माहेर सोडताना थोडंसं दुःख जरी झालं, रावांचं नाव घेऊन माझं मन हुळूहळू झालं. उखाणा आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि उखाणा कसा वाटला ते कमेंट करून सांगा. धन्यवाद.